नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पन्न एकादशीला राहू काळची सावळी. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्याने मिळेल देवी लक्ष्मीचा आशीर्वाद. आज आहे उत्पन्न एकादशी, तर आपण उत्पन्न एकादशीला राहू काळची सावळी कशी असणार आहे, चला तर मग या व्हिडिओमध्ये पाहूया. कॅलेंडरनुसार दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला काला पंधरवडा उत्पन्न एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी पंधरा नोव्हेंबर रोजी हा व्रत पाळला जाईल. एकादशीला तुम्ही कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य कधी टाळावे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. चला तर मग पाहूया. एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात शांती आणि आनंद मिळतो. कार्तिक महिन्यात येणाऱ्या उत्पन्न एकादशीच्या दिवशी या गोष्टी लक्षात ठेवल्याने तुम्हाला भगवान हरीचा आशीर्वाद मिळू शकतो. चला याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. या काळात पूजा करू नका. राहू काळ दरम्यान कोणतेही शुभ कार्य करणे किंवा कोणतीही पूजा किंवा उपासना करणे शुभ मानले जात नाही. म्हणून उत्पन्न एकादशी रोजी राहू काळ वेळ खालीलप्रमाणे आहेत. राहू काळ वेळ सकाळी नऊ पंचवीस ते दहा पंचेचाळीस पर्यंत. अशा परिस्थितीत तुम्ही या काळात कोणतीही पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे, अन्यथा तुम्हाला ज्या त्या कार्याचे शुभ फळ मिळणार नाही. यावेळी पूजा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा चव्वेचाळीस ते दुपारी बारा सत्तावीस पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी एक त्रेपन्न ते दोन छत्तीस पर्यंत, संधी प्रकाश वेळ संध्याकाळी पाच सत्तावीस ते पाच चोपन्न पर्यंत. अशा प्रकारे भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवा. उत्पन्न एकादशीच्या पूजेदरम्यान तुम्ही भगवान विष्णूंना पिवळ्या चंदनाचा लेप आणि पिवळी फुले अर्पण कर करू शकता. भगवान हरीला अर्पण केलेले नैवेद्यात तुळशीची पाने अवश्य समाविष्ट करा. तथापि लक्षात ठेवा की एकादशीला तुळशी तोडण्यास मनाई आहे, म्हणून तुम्ही एक दिवस आधी तुळशीची पाने तोडू शकता. या व्यतिरिक्त एकादशीच्या पूजेदरम्यान विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे मंत्र जप करा. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करणे हा देखील त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक चांगला मार्ग मानला जातो.
एक, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दोन, ओम वासुदेवाय विद्महे वै वैधया राजाय धीमहि तन्नो धन्वंतरी प्रचोदयात. तीन, मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. चार, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगं गम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम. अशा प्रकारे भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला राहू काळात शुभ कार्य करणे टाळले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. तसेच एकादशीच्या दिवशी राहू काळाचे वेल देखील आपण पाहिल्या या व्हिडिओमध्ये. राहू काळात कोणती कामे करू नये ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. शुभ मुहूर्त काय, राहू काळात कोणती कामे करू नये, अन्यथा शुभ कार्याचे फळ मिळणार नाही. तसेच आपण पाहिलं की भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उत्पन्न एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना पिवळ्या चंदनाचा लेप आणि पिवळी फुले अर्पण करू शकता. तसेच भगवान भगवान हरीला आपण तुळशीची पाने नैवेद्यात समाविष्ट करू शकतात, परंतु तुळशीची पाने तु एकादशीच्या दिवशी तोडू नये व एकादशीच्या दिवशी तुळशी तुळशीला पाणी देखील अर्पण करायचे नाही. तुळशी मातेला देखील एकादशीचा उपवास असतो, म्हणून तुळशी मातेला जल अर्पण करायचा नाही. एकादशीच्या दिवशी म्हणजेच उत्पन्न एकादशीच्या दिवशी आपण कोणते विष्णूंचे मंत्र म्हणावे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.